राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि priyankas khandeshi kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तर मंडळी, आपण हिवाळ्यामध्ये भरपूर मस्त असे हिरवेगार वाटाणे खातो, वाटाण्यांचा बऱ्याच रेसिपी करत असतो, पण आता ते संपण्यावर आलेले आहेत. आता जसा उन्हाळा लागेल तसं वाटाणे बाजारात मिळणं बंद होतील. तर मग तेव्हा आपल्याला उन्हाळ्यामध्ये मस्त असे पावभाजी, मटर पनीर किंवा वाटाण्याचे अनेक पदार्थ करावेसे वाटतात आणि मग तेव्हा आपल्याला हिरवागार वाटाणा मिळत नाही. तर म्हणूनच मग ह्या दिवसामध्येच मस्त हे वाटाणे आपण स्टोअर करून ठेवू शकतो आणि मस्त असे वर्षभर ते वापरू शकतो. सहज वर्षभर हे आपण साठवू शकतो. अगदी सहज सोपी साधी पद्धत आहे. अगदी मी तर म्हणेन चार ते पाच मिनिटात होणारी अशी ही पद्धत आहे. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण बघूया की वाटाणे स्टोअर कसे करायचे. तर इथे मी एक किलो वाटाणे स्वच्छ निवडून घेतले आहेत. इथे मी चार ते पाच ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये आता मीठ टाकून घेते. त्यानंतर यामध्ये थोडीशी साखर टाकून घेते. साखर टाकल्यामुळे वाटाण्यांचा कलर जो असतो हिरवागार तो तसाच राहतो. त्यानंतर त्यामध्ये वाटाणे टाकून घेतले आणि गॅसची फ्लेम हाय करायची. आता वाटाणे टाकल्यानंतर जे असे कोवळे बारीक वाटाणे असतात ते पाण्यावर आपोआप वरती तरंगतात. तर हे कोवळे बारीक वाटाणे झाऱ्याच्या साहाय्याने किंवा चम्मचच्या सहाय्याने काढून घ्यायचे. त्यानंतर याला छान हाय फ्लेमवर उकळू द्यायचं. जसं हे उ-, शिजतील वाटाणे तसे ते वाटाणे हळूहळू वरती येतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की वाटाणे कसे मस्त हळूहळू असे वरती येत आहेत. सर्व वाटाणे असे पाण्यावरती तरंगायला लागतात, म्हणजे समजायचं की आपले वाटाणे शिजले आहेत. मग त्यांना काढून घ्यायचं किंवा मग तुम्ही सरळ घड्याळाचा टायमिंग लावू शकता. तीन किंवा चार मिनटं फक्त हे पा वाटाणे पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आणि त्यानंतर गॅस बंद करून हे वाटाणे काढून घ्यायचे. चार मिनटाच्या वरती जास्त शिजवायचे नाहीत. तर बघू शकतात तुम्ही आता सर्व वाटाणे असे वरती आलेले आहेत. बरोबर तीन चार मिनटात हे वाटाणे सर्व असे वरती येतात. एकदा छान हलवून घेतलं आणि आता यांना मी काढून घेते. तर या प्रकारे झाऱ्याने त्यांना काढून घ्यायचं, म्हणजे जे गरम पाणी आहे ते खालीच राहील. छान हे वाटाणे असे काढून घ्यायचे आणि यांना आता मी गार पाण्यात टाकून घेते. तर इथे मी एकदम थंडगार पाणी घेतलं आणि त्यामध्ये काही आईस क्यूब टाकून घेतलेले आहे. तर त्यामध्ये हे वाटाणे टाकून घ्यायचे. यामुळे त्या वाटाण्यांची कुकिंग प्रोसेस, बॉइलिंग प्रोसेस थांबते, वाटाणे जास्त शिजत नाहीत. म्हणून गार पाणी, गार पाण्यात किंवा आईस क्यूब टाकलेल्या पाण्यामध्येच हे वाटाणे टाकून घ्यायचे. आणि वाटाणे टाकल्यानंतर ते वाटाणे दोन तीन मिनटं तरी त्या गार पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे ते पूर्ण गार होतात आणि मस्त असा हिरवागार त्याला कलर येतो आणि मस्त छान असे ते वाटाणे तयार होतात. तर बघू शकता दोन तीन मिनटं झाली आहेत आणि वाटाणे संपूर्ण गार झाले आहेत. त्याला कलरही अगदी अप्रतिम आलेला आहे, मस्त असा हिरवागार कलर आला आहे. त्यानंतर आता या प्रकारे चाळणी घेतलेली आहे, त्या चाळणीवर हे वाटाणे काढून घ्यायचे. म्हणजे जे थोडंफार पाणी राहतं त्यामध्ये किंवा मग या आईस क्यूबचं जे पाणी वितळेल ते सगळं निघून जाईल.
तर या या प्रकारे चाळणीवर वाटाणे काढून घ्यायचे आणि काढून झाल्यावर दोन तीन मिनटं, तीन चार मिनटं तरी साधारणतः त्या गाळणीवर ठेवायचे, म्हणजे जे पण जास्तीचं पाणी आहे ते सर्व त्यातून गळून जाईल आणि मग आपल्याला वाटाणे व्यवस्थित असे थोडेसे कोरडे मिळतात. तर आता वाटाणे छान असे त्यातील पाणी गाळलं गेलेलं आहे. तर इथे मी आता मस्त असा कॉटनचा कपडा घेतलेला आहे, सुती कपडा, तुम्ही कुठलाही सुती रुमाल वगैरे घेऊ शकता किंवा मग तुम्ही पेपरवरही ते पाच एक मिनटं पसरवून ठेवू शकता. तर इथे मी वाटाणे घेतले आणि आता हे छान असे थोडेसे हलके हाताने पुसून घ्यायचे, खूप जास्त जोर लावून पुसायचे नाही आणि खूप जास्त वेळही पुसायचे नाही, अगदी थोडंसं पुसून घ्यायचं, म्हणजे जे जास्तीचं पाणी आहे ते निघून जातं. आपल्याला हे वाटाणे खूप ड्राय करायचे नाही आहेत, थोडेसे हलक्या हाताने वाटाणे पुसून घेतले. याच प्रकारे सर्व वाटाणे पुसून घेते. आता हे वाटाणे जे आहेत ते मी या प्रकारची जी पॅकिंगवाली पिशवी येते त्यामध्ये टाकून घेते. तुम्ही हवं तर झिपलॉकची पिशवी घेऊ शकता आणि या प्रकारच्या या बॅग्स सहज जनरल स्टोर्समध्ये दोन तीन रुपयाला मिळतात, सर्वीकडे मिळतात ह्या बॅग्स. तर त्यामध्ये हे वाटाणे टाकून घ्यायचे. हवाबंद पिशवी पाहिजे एवढंच की त्यामुळे मग वाटाणे छान स्टोअर राहतात. तर त्यामध्ये हे वाटाणे सर्व मी आता टाकून घेते आणि याच प्रकारे बाकीही वाटाणे ड्राय करून घेते थोडेसे आणि तेही या बॅगमध्ये भरून घेते. तर मी सर्व वाटाणे पुसून आता ह्या बॅगमध्ये भरून घेतले. तर बघू शकता तुम्ही मस्त असे हिरवेगार हे वाटाणे दिसत आहेत आणि मस्त उन्हाळाभर हे वाटाणे आपण वापरू शकतो. तर या प्रकारे थोडंसं त्यातील हवा काढायची म्हणून हलक्या हात त्यावर फिरवायचा आणि त्यातील जी एक्स्ट्रा हवा आहे ती बाहेर निघेल. फ्रीजमधून जेव्हा आपल्याला वापरायचे असतील तेव्हा हे वापरण्याच्या एखाद दीड तास आधीच हे वाटाणे बाहेर काढून घ्यायचे, कारण की त्यामध्ये आईस क्यूब तयार झालेले असतात, म्हणून आधीच हे बाहेर काढून घ्यायचे. बनवण्याच्या एक दीड तास आधी बाहेर काढून घ्यायचे, जेवढे लागतात तेवढे काढायचे आणि परत पॅक करून फ्रीजरला ही बॅग ठेवून द्यायची. तर या प्रकारे पूर्ण मी ते हवा काढून पॅक करून घेतलं आणि आता हे फ्रीजरला ठेवून घ्यायचं. तर हे मी आता फ्रीजरमध्ये ठेवून घेते. तर आधीच मी एक बॅग बनवून ठेवलेली आहे आणि ही आता त्यामध्ये ठेवून देते. तर काही दिवसांमध्ये ही बॅग अशी होते, वाटाणे असे बर्फासारखे कडक होतात, त्यामध्ये बर्फ जमतो. तर जेव्हा तुम्हाला हे वाटाणे वापरायचे आहेत तेव्हा वापरण्याच्या एखाद तास आधी तरी हे वाटाणे वरती काढून ठेवायचे आणि जेवढे लागतात तेवढे वाप घ्यायचे आणि नंतर परत पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे.